नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi Mahiti Yojana या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं एकदा स्वागत. संपूर्ण मालाचे अपडेट, बाजारभाव व नवनवीन सरकारी योजना आपण दाखवत असतो. तरी पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर चला आजचे आपण अपडेट हरभरा बाजारभाव बघूया. पुणे येथील दर आहे आजचा 8000 रुपये क्विंटल. हिंगोली 5435 रुपये क्विंटल. वैजापूर 5430 रुपये क्विंटल. राजुरा 5595. जळगाव बोल्ड या जातीचा 6400 रुपये क्विंटल. जळगाव चाफा या जातीचा 5500 रुपये क्विंटल. चिखली येथील दर आहे 5430 रुपये क्विंटल. अमळनेर 5425 रुपये क्विंटल. सोलापूर गरडा या जातीचा 5535 रुपये. उमरगा 5627 रुपये. कल्याण 6600 रुपये क्विंटल. गंगापूर 5625 रुपये क्विंटल. अमळनेर 6360 रुपये क्विंटल. तुळजापूर 5500 रुपये क्विंटल. लातूर 5920 रुपये क्विंटल. धुळे 5490 रुपये. जळगाव लाल या जातीचा 8000.